नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामध्ये 18 जूनपासून ते 30 जून दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 18 जून ते 30 जून दरम्यान कोण्या भागामध्ये, कोण्या जिल्ह्यामध्ये, कोण्या विभागामध्ये पाऊस पडणार हे तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. याचबरोबर कोण्या विभागामध्ये कशा पद्धतीने पाऊस पडणार हे संपूर्ण डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे सर्वप्रथम आधी सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 18 जून 2024 पासून ते 30 जून दरम्यान म्हणजे 18 जून ते 30 जून दरम्यान सरासरीपेक्षा जास्त पाऊस म्हणजे 106% 18 जूनपासून पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, सध्या जो पाऊस पडतो आहे तो 18 जूनपर्यंत कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे, परंतु विदर्भामध्ये मात्र जास्त पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती आहे म्हणजे उद्यापासून 16, 17 व 18 जून दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये आज आहे 15 जून आणि उद्या 16 जून आणि 16 जूनपर्यंत नदी नाले वाहणारा, वडे वाहणारा पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजेच मुसळधार पाऊस या भागामध्ये पडणार आहे. याचबरोबर मित्रांनो, विदर्भामध्ये 20 जूनपर्यंत शेतकऱ्यांची पेरणी होईल. विदर्भामध्ये आजपासून पाऊस वाढत जाणार आहे, ते जवळपास 20 जूनपर्यंत पेरणीयोग्य पाऊस विदर्भामध्ये पडणार आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, आजपासून पूर्व विदर्भामध्ये जवळपास पाऊस पडणार आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पश्चिम विदर्भामध्ये 16 जून ते 22 जून पर्यंत पश्चिम विदर्भामध्ये 16 जून ते 22 जून दरम्यान भाग बदलत पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आज 15 जून मराठवाड्यामध्ये आज आहे 15 जून आणि मराठवाड्यामध्ये भाग बदलत वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोण्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने पाऊस पडणार हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण जिल्हे बघूयात. यामध्ये सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, अहिल्यानगर आहे म्हणजेच अहमदनगर, नाशिक आहे, धुळे आहे, जळगाव आहे, बुलढाणा आहे, जालना आहे, परभणी, अकोला, अमरावती, याचबरोबर हिंगोली, वाशिम, नांदेड, लातूर, बीड या भागामध्ये पुढील 4 दिवस चांगल्या पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे मित्रांनो. पण आता पुढील माहिती खूप महत्त्वाची आहे आणि मित्रांनो, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि सांगली या जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जास्त म्हणजे नदी नाले ओढे वाहणारा पावसाचा अंदाज म्हणजे मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि सांगली या भागामध्ये छोटे छोटे तळे जर असतील तर ते सुद्धा भरून जातील अशा पद्धतीचा पाऊस या भागामध्ये पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर राज्यामध्ये एकूण जर परिस्थिती जर बघितली तर 18 जूनपर्यंत म्हणजे आज 16 जून, 17 जून व 18 जूनपर्यंत राज्यामध्ये भाग बदल पाऊस पडणार. काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. परंतु 18 जूनपासून संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. कारण की मित्रांनो 18 जून ते 30 जून दरम्यान सर्वच जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्तचा पाऊस पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. आणि इतरही हवामान विभाग किंवा हवामान शास्त्रज्ञांच्या माध्यमातून 18 जून ते 30 जून दरम्यान सर्वच जिल्ह्यामध्ये आणि सर्वच महाराष्ट्र राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्तचा पाऊस सांगलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.